डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील काश्मीरा मेडिकल अँड जनरल स्टोअरमध्ये 19 मार्चच्या रात्री चोरीची घटना घडली. अज्ञात व्यक्तीने दुकानाचे शटर तोडून 10 ते 12 हजार रुपये रोख, चेकबुक आणि मोबाईल चोरून नेला. या प्रकरणी 20 मार्च रोजी शेख रिजवान शेख खलीन, राहणार सिद्धार्थनगर, मूर्तिजापूर यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. ठाणेदार अजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाने अवघ्या 12 तासात तपासणी चक्र फिरवत आरोपी सतीश कोलते, वय 19 वर्ष, राहणार जय माता नगर, वाठोडा, नागपूर याला नागपूर येथे अटक केली. तांत्रिक तपास आणि गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी आरोपीचा शोध घेतला. आरोपीने चोरीची कबुली दिल्यानंतर त्याच्याकडून 500 रुपये रोख, विवो कंपनीचा मोबाईल आणि चार्जर असा एकूण 12,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक अभिषेक बच्चन सिंग, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी मनोहर दाभाडे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार अजित जाधव, पोलीस उपनिरीक्षक आशिष शिंदे, पोहवा सुरेश पांडे, मंगेश विल्लेकर, पोलीस कॉन्स्टेबल सचिन दुबे, गजानन खेडकर आणि नामदेव आडे यांनी केले. या जलदगती तपासामुळे नागरिकांमध्ये पोलीस दलाविषयी विश्वासार्हता निर्माण झाली आहे. मूर्तिजापूर पोलिसांनी दाखवलेल्या तत्परतेचे सर्वत्र कौतुक होत असून अशा ठोस कारवाया गुन्हेगाराला आळा घालण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरत असल्याचे नागरिकांचे मत आहे. प्रतिनिधी संतोष माने.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.